नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या
वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक राज्यसभेतही पारित, आता कायद्यात रूपांतर होण्यापासून केवळ एक पाऊल दूर. लोकसभेत वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक पारित झाल्यानंतर आता राज्यसभेतही हे विधेयक सहजपणे पारित करून घेण्यात केंद्र सरकारला यश आलेलं आहे. राज्यसभेमध्ये रात्री उशिरा झालेल्या मतदानाच्या वेळी या विधेयकाच्या बाजूने एकशे अठ्ठावीस आणि पंच्याण्णव सदस्यांनी या विधेयकाच्या विरोधात मतदान केले. लोकसभेत वक्फ बोर्ड दुरुस्ती विधेयक पारित झाल्यानंतर आता राज्यसभेतही हे विधेयक सहजपणे पारित करून घेण्यात केंद्र सरकारला यश आले. राज्यसभेमध्ये रात्री उशिरा झालेल्या मतदानावेळी या विधेयकाच्या बाजूने एकशे अठ्ठावीस मतं पडली आणि पंच्याण्णव सदस्यांनी या विधेयकाच्या विरोधात मतदान केले आणि आता हे विधेयक मान्यतेसाठी राष्ट्रपतींकडे पाठवण्यात येईल. त्यांच्या मान्यतेनंतर विधेयकाचं कायद्यात रूपांतर होईल. त्यामुळे आता या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होणं केवळ एक पाऊल दूर आहे. दरम्यान वक्फ विधेयकावर राज्यसभेमध्ये चर्चा पूर्ण झाल्यानंतर अल्पसंख्याक अल्पसंख्याक मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं आहे की वक्फ बोर्ड ही एक घटनात्मक संस्था आहे, तसेच ती धर्मनिरपेक्ष असली पाहिजे आणि या विधेयकामुळे एकाही मुस्लिमाचं नुकसान होणार नाही, उलट कोट्यावधी मुस्लिमांचा फायदा होईल. रिजिजू यांनी पुढे म्हटलेलं आहे की मुस्लिमांच्या धार्मिक कार्यामध्ये बिगर मुस्लिम कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करणार नाही. तुम्ही म्हणताय की फक्त वक्फ बोर्डामध्ये केवळ मुस्लिम असले पाहिजेत, मग हिंदू किंवा इतर कुठल्या धर्माचा लोकांसोबत काही वाद झाला तर त्याचा निवाडा कसा होणार? त्यामुळे अशा प्रकारची संस्था ही सेक्युलर असायला हवी. यामध्ये असलेले चार लोक निर्णय कसा काय बदलू शकतात? ते केवळ आपल्या अनुभवाचा उपयोग करू शकतात आणि तसेच एकदा वक्फ घोषित झाल्यानंतर त्याचा स्टेटस बदलत नाही हेही लक्षात घ्यायला हवं.
पाहत रहा AADESH JANATECHA news channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा, सबस्क्राईब करा.